नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला संपूर्ण स्वयंपाक करताना काही टिप्स सांगणार आहे. झटपट आणि आपला कमी वेळेमध्ये स्वयंपाक संपूर्ण कसा बनवायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघावा लागेल. तर तुम्हाला ब तुम्ही बघतच असाल की मी कुकरमध्ये काय काय लावलेलं आहे. डाळ, भात आणि वरती वड्या पण उकडायला ठेवलेल्या आहेत. तर त्याची मी पूर्वतयारी काय काय केलेली आहे, कसं काय काय केलेलं आहे हे मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर वड्यांचं पीठ मी आधी सगळ्यात आधी तयार करून घेते. आपल्याला अळूवडी बनवायची आहे, त्याचं पीठ तयार करून घेते. तर एक वाटी बेसन घेतलेलं आहे, काचेची एक छोटी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, रवा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये काही मसाले घालणार आहे. तर हे करायच्या आधी आपल्याला लसूण सोलून ठेवावा लागेल, मिरचीचा ठेचा वगैरे आपण जे बनवतो वड्यांसाठी लागणारे, तर ते सगळं आपल्याला सगळं आधी तयार करावं लागेल. म्हणजे आपण स्वयंपाक करायला सुरुवात करतो त्याच्या आधी ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आणि मगच स्वयंपाक करायला घ्यायचा. तर आता याच्यामध्ये सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत. हळद, धना पावडर, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर, जिरं घातलेलं आहे एक चमचा, ओवा घालते अर्धा चमचा. आता हे सगळं तीळ घालायचे आहे त्याच्यामध्ये, एक वाटी सफेद तीळ आहेत माझ्याकडे. हे हिरवी मिरचीचा ठेचा आहे तोही घालते घालते. तर तो मी सगळं आधीच तयार करून ठेवलेलं, वाटून वगैरे सगळं, हिरवी मिरची, लसूण हे सगळं वाटून मी आधीच ठेवलेलं. परत आपल्याला याच्यासाठी चिंचेचं पाणी, चिंच आणि गुळाचं पाणी लागतं, तेही आधीच आपण भिजवून ठेवायचे चिंच आणि गुळ, म्हणजे आयत्या वेळेला आपल्याला लगेच ते वापरता येतं. तर आता हे सगळं मिक्स करून घेणार आहे. तर पाणी मी एकदम टाकणार नाही आहे, लागेल असं थोडं थोडं पाणी घालणार आहे. तर आधी चिंच गुळाचं पाणी टाकलेलं आहे आणि आता ज्याच्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा ठेचा केला होता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. आणि ते आता मिक्स करून बघा अशा पद्धतीने त्याचं पीठ तयार झालेलं आहे आपल्याला अळूवडीचं. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते मी. नंतर का मीठ घालते, आपण सगळं मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित अंदाज येतो की एवढं पीठ आहे तर आपल्याला किती मीठ टाकावं लागेल त्याचं, ते चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. तर तुम्ही याच्यावरती कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. तर जास्त पातळ नाही आणि एकदम घट्ट पण नाही असं मी पीठ तयार केलेलं आहे. आता ह्या अळूवड्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आणि अळूवड्या आपण करताना काय करायचं, पानं लहान मोठी असतात, तर तुम्हाला आता ही सहा पानं आहेत माझ्याकडे, तर मला तीन तीन पानाचा रोल करायचा आहे. तर मी आधीच पानं सगळी व्यवस्थित लावून ठेवणार आहे. याच्या शिरा काढून घेते आधी, बघू शकता अशा पद्धतीने शिरा काढून घ्यायच्या आहेत. नाही काढल्यात तरी चालेल, आपण असं लाटण्याने प्रेस केलं तरीसुद्धा चालेल, पण ते खाताना आपल्या दाताखाली त्याचं असे धागे लागतात म्हणून शिरा काढायच्या असतात.
तर दुसऱ्याही पानाचं मी शीर काढून दाखवते. अशा पद्धतीने तुम्ही सगळ्या पानांच्या शिरा काढून घ्या. आणि आपल्याला पानं एकसारखी तर मिळत नाहीत सगळी, लहान मोठी अशी मिळतात. तर आपण ती लावायची कशी, त्या ह्याने आपण पानं पण बरोबर लावून ठेवायची व्यवस्थित, म्हणजे आपल्याला पीठ लावताना पानं बरोबर घेता येतात. तर जेवढ्या निघतील तेवढ्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. तशा पद्धतीने मी सगळ्या पानांच्या शिरा काढून घेते. तर शिरा काढून झालेल्या आहेत आणि मी पानंही व्यवस्थित लावलेली आहे. सगळ्यात खाली मोठं पान घेणार आहे. आणि पीठ लावताना पण लक्षात ठेवायचं, जास्त असं थर घट्ट असं ठेवायचं नाही, जाडसर नाही लावायचं आहे थर, असं पातळ पातळच पीठ लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या वड्या कुरकुरीत होतात. आता एक पान लावल्याच्या नंतर आधी सगळ्यात मोठं पान होतं, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा जरासं छोटं पान होतं, त्यालाही लावून घेते. आणि सगळ्यात शेवटी छोटं पान मी ठेवणार आहे, म्हणजे बरोबर तीन पानांचा रोल आपला तयार होतोय. आणि पानं पण बघू शकता तुम्ही मी कशी ठेवते, उलट सुलट. देठाचा पहिल्या पानाचा देठाचा वर भाग वर होता, दुसऱ्या पानाचा मी देठाचा भाग खाली घेतला, म्हणजे लेवल बरोबर होते पानांची. तर हे अशा पद्धतीने रोल करून घेतलेलं आहे. आणि इथे जरासं पोकळ राहिलेलं आहे तिथे पीठ भरून ते फोल्ड करून घेते. तर ह्या पद्धतीने मी एक रोल केलेला आहे. आता दुसऱ्या पद्धतीने पण तुम्हाला दाखवते. तर असं फोल्ड करून घ्यायचं, चारी साईडने फोल्ड करून घ्यायचं, थोडं थोडं पीठ लावायचं आणि फोल्ड करून घ्यायचं. तर दोन रोल आपले तयार झालेले आहेत, बघू शकता. आता हे कुकर लावायला घेते. कुकरमध्ये मी डाळ शिजायला घातलेली आहे वर वरण बनवण्यासाठी. मध्ये भाताचा डबा ठेवलेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवणार आहे. बरोबर त्या डब्याच्या मापाचं झाकण ठेवते आणि त्याच्यावरतीच मी वड्या उकडायला ठेवणार आहे. म्हणजे आपल्या एका वेळेस तीन पदार्थ कुकरमध्ये होऊन जातात. आता झाकण लावून आपल्याला तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत कुकरच्या. आता एका शेगडीवरती मी कुकर ठेवलेला आहे आणि इकडे मी कढई ठेवलेली आहे भाजी करण्यासाठी. तर गवारची भाजी बनवणार आहे. तर कढई गरम झाली की तेल घातलेलं आहे एक पळी, थोडंसं जिरं घातलं, कढीपत्ता घातला, आलं लसूण ठेचून घातलं.
परतून घेतलं ते व्यवस्थित. म्हणजे आपल्या इकडे कुकरच्या शिट्या होईपर्यंत आपल्या इकडे भाजीला फोडणी देतोय आपण. तर कांदा घालून घेतला, कांदा व्यवस्थित परतून घेतला. कांदा परतून झाल्याच्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो घातला, चवीनुसार मीठ घालून घेते. एकीकडे बघितलं डाळ भात आणि वड्या उकडतायत आणि इकडे भाजी तयार होते. तर आपल्या इकडे आता टोमॅटो मऊ शिजलेला आहे. आता याच्यामध्ये मसाले घालूया. हळद घालते, गरम मसाला, धना पावडर, काश्मीरी मिरची पावडर, घाटी मसाला घालते. दीड चमचे घातलेला आहे घाटी मसाला. तुम्ही तुमच्या तिखटाच्या अंदाजाने तुम्ही घालू शकता. हे मसाले सगळे परतून घ्यायचे आणि परतून झाल्याच्या नंतर मग स्वच्छ धुवून घेतलेली गवार आपण याच्यामध्ये कढईमध्ये घालणार आहोत. तरी भाजी करताना पण गवार वगैरे आपण आधी सगळी साफ करून ठेवायची, म्हणजे पटकन आपला स्वयंपाक होतो. आता सगळं मिक्स करून झालेलं आहे. मी अर्धी वाटी पाणी घालते. ही भाजी मी वाफेवरती पण बनवते, पण आता इकडे भाजी शिजायला घालणार आहे आणि पीठ मळायला घेणार आहे. तर पीठ मळता मळता सारखं बघायला नको म्हणून मी थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून ही भाजी शिज शिजवून घेणार आहे. तर इकडे भाजी शिजेपर्यंत मी इकडे पीठ मळायला घेते. पीठ चाळून घेतलंय, मीठ घातलंय त्याच्यामध्ये आणि जसं लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मी पीठ मळून घेणार आहे. म्हणजे एका शेगडीवरती आपलं डाळ भात आणि वड्या उकडतायत, एकीकडे भाजी होती आणि इकडे पीठ मळून होतं. तर पीठ मळून झालेलं आहे आपलं. इकडे भाजी पण बघूया आपली शिजलेली आहे का. पाणी आहे थोडं अजून भाजीमध्ये. आपल्याला सुकी भाजी गवारीची बनवायची, हे पाणी आटवावं लागेल. तर झाकण ठेवून अजून परत थोडा वेळ मी ठेवून देते. इकडे पीठ मळलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून पीठ पुन्हा व्यवस्थित मळून घेते. झालेलं आहे आपलं पीठ मळून, बघू शकता. आता इकडे पीठ आपलं मुरत आहे तोपर्यंत इकडे बघूया आपल्या वड्या उकडलेत का. कुकर गार झालेला आहे. झाकण उघडून बघते, बघू शकता वड्या आपल्या मस्त उकडलेल्या आहेत. एका वेळेमध्ये तीन आयटम आपले झालेले आहेत. वड्या थंड करायला ठेवलेत, भात पण झालेला आहे, डाळ पण शिजलेली आहे. आता आपल्याला डाळीला फोडणी द्यावी लागेल, तडका देणार आहे.
आजचं वरण मी फक्त जिरं मोहरीमध्येच करणार आहे, लसूण नाही घालणार आहे याच्यामध्ये. टोमॅटो, मिरची आणि जिरं आलं, जिरं मोहरीची फोडणी देणार आहे. तर आधी डाळ ही सगळी पातेल्यामध्ये काढून घेते. बघूया आपली भाजी झालेली आहे का. तर भाजीतलं पाणी आटलेलं आहे. गवारीची भाजी आपली शिजलेली आहे मस्त. आता वरून मी थोडंसं ओलं खोबरं घालते आणि कोथिंबीर घालते. तर हे सगळं मिक्स करून घेते आणि पुन्हा झाकण ठेवून मी एक मिनिटभर वाफ काढून घेते, म्हणजे आपली गवारीची भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी गवारची भाजी तयार झालेली आहे, बघू शकता मंडळी. आता आपल्याला डाळीला तडका द्यायचा आहे. तर किती घट्ट पातळ डाळ त्या अंदाजाने मी पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. चवीनुसार मीठ घालते, कोथिंबीर थोडीशी घालते. आता इकडे तडका पॅन ठेवलेला होता, तडका पण झालेला आहे आपला डाळीला. म्हणजे वरणही आपलं तयार झालेलं आहे मंडळी, बघू शकता. तोपर्यंत आपल्या वड्या थंड करायला ठेवल्या होत्या, त्या थंड झालेल्या आहेत आणि मस्त अशा कट करून घेतलेल्या आहेत, बघू शकता अशा पद्धतीने. आता ज्या पॅनमध्ये मी वड्या तळून घेणार आहे त्याच पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि त्याच तेलामध्ये मी पापड पण तळून घेते. तर तेल गरम झालं की नाही ते बघण्यासाठी मी हा अर्धा पापड टाकला होता. आता बाकीचे पापड तळून घेते. म्हणजे आपलं तेलही वाया जात नाही आणि वेळही वाचतो आपला, एका ह्याच्यात सगळं करायचं म्हटलं का. तर अशा पद्धतीने पापडही आपले भाजून झालेले आहेत, बघू शकता. आता याच पॅनमध्ये मी अळूवडी टाकणार आहे. जास्त तेलामध्ये नाही तळणार आहे मी, असं कमी तेल टाकूनच तळून घेणार आहे वड्या. जेवढ्या बसतील तेवढ्या वड्या मी ह्या पॅनमध्ये टाकते आणि मध्यम आचेवरती आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत.
तर सगळ्या वड्या आपल्या पॅनमध्ये घातलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आता थोड्या वेळाने आपण ह्या पलटी करून बघूया. तर बघा वड्यांना कलरही मस्त आलेला आहे, छान फ्राय झालेल्या आहेत वड्या आपल्या. तर सगळ्या वड्या मी अशा पद्धतीने पलटी करून घेते. छान असा कलर आलेला आहे अळूवडीला आणि मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहे. जास्त या तेलकट पण दिसत नाही तळल्याच्या नंतर बघायलाच तुम्ही. आता ह्या बाजूने थोडा वेळ पाच मिनिटं ठेवूया आपण तळायला. तर बघू शकता मंडळी, आपल्या वड्या पण तयार झालेल्या आहेत, तळून झालेल्या आहेत. आता तवा ठेवलेला आहे, चपात्या करून घेते. म्हणजे डाळ झाला, भात झाली, भाजी झाली, वड्या तळून झाल्या, पापड झाले आणि सगळ्या शेवटी आपण चपात्या करणार आहोत. पीठ पण आपलं चांगलं मुरलेलं आहे आणि चपात्याही मस्त होत आहेत, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही सगळी पूर्वतयारी करून स्वयंपाक केला तर खरोखर तुमचा एक तासाच्या आत स्वयंपाक तयार होईल. आणि जर तुम्हाला लगेच जेवायला वाढायचं असेल तर इकडे गरमागरम चपाती आपण वाढू शकतो. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, व्हिडिओला नक्की लाईक करत जा, कमेंट करत जा, म्हणजे आपल्याला पुढचे व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं. तर मंडळी, तयार आहात का तुम्ही? बघा, डाळ भात झालेला आहे, भाजी झालेली आहे, पापड तळलेले आहे, डाळीला फोडणी झालेली आहे. आता फक्त जेवण वाढायचं बाकी आहे. तर वड्याही आपल्या मस्त तळून झालेल्या आहेत. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.